चला पटापट हा व्हिडिओ ऐका आणि लवकरात लवकर कमेंट करून मला कळवा. नमस्कार माझ्या मित्रांनो कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर 24 तासाचं एक काम आलेलं आहे, घरकाम आहे. घरामध्ये नवरा बायको दोघंच असतात. फ्लॅट आहे 2 BHK, महिन्याचे 2 सुट्ट्या. घरकाम सगळी येणारी पाहिजे, म्हणजेच की झाडू पोछा भांडी स्वयंपाक सगळी कामं येणारी पाहिजे. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर ज्या महिला मुलींना खरंच कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. फक्त त्यांना स्वयंपाक चांगली येणारी पाहिजे आणि टिकून काम करणारी पाहिजे. तर ज्या महिलांना खरंच कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा, म्हणजेच की मी मॅडमला तुमचा प्रोफाईल पाठवेल आणि तुमचं फोनवर बोलणं करून देईन आणि ओके झालं तर तुम्हाला डायरेक्ट कामाला जॉईन करायला बोलून घेईन. तर ज्यांना कोणाला कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कळवा. फक्त व्यवस्थित मावशी पाहिजे. मावशीचं वय 35 ते 40च्या दरम्यान पाहिजे. मुलगी असेल तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. क्लायंट चांगले आहेत, हिंदी बोलणारे आहेत आणि बाईला बेसिक थोडं फार तरी हिंदी यायला पाहिजे, म्हणजेच की त्यांना मराठी येत नाही तर तुम्ही थोडीफार हिंदी यायला पाहिजे, तशी मावशी पाहिजे, कारण क्लायंट मराठी नाही आहे, हिंदी बोलणारे आहेत. थोडं थोडं त्यांना जमतं पण एवढं नाही जमत, तर त्यासाठी हिंदी बोलणारे पाहिजे. तर ज्यांना कुणाला गरज आहे कामाची त्यांनी या नंबरवर कॉल करा. फॅमिली पण मस्त आहे, छोटीशी फॅमिली आहे, फ्लॅट पण छोटा आहे, 2 BHK आहे. तर ज्यांना कुणाला गरज आहे लवकरात लवकर कळवा, म्हणजे मी मॅडमला तुमचा प्रोफाईल पाठवून देईन आणि तुमचं बोलणं करून देईन. तर लवकरात लवकर ज्यांना कुणाला गरज आहे कामाची त्यांनी या नंबरवर कॉल करा. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय.